अमेरिकेत होतो त्यावेळी तो माझे वडील आणि अग्रेशनाचं काम पूर्णपणे सुरू केलं होतं आणि त्याचे अपडेट्स मला रोज भेटायचे अग्रिसेनाच्या पालघर जिल्ह्यातील जेव भूमिपुत्रांसाठी जेवढेही मोर्चे काढले आंदोलन केले ते ता, ता, सगळं अपडेट मला सोशल मीडियावरती भेटायचं जसं कोरोना काळ संपला माझ्या वडिलांना भेटायला आलो आणि मी माझ्या कामावर सुट्टी घेतली त्याच्यात मी आम्ही येत येतो इथे मी बघितलं तिथे जे पण शेतकरी भूमिपुत्र येतात त्यांना कैलास स्थापन एक आशयची किरण दिसायची एक आधार दिसायचा त्यांच्यासाठी काम करेल माय बाप्पा आणि त्यांचे कार्यकर्तात भूमिपुत्रांसाठी शेतकऱ्यांसाठी तिथे त्यांच्या हक्कांसाठी भ्रष्टाचार विरुद्ध वे एखाद्या वेल एस्टॅब्लिश गव्हर्नमेंट विरुद्ध काम करायचे आणि रिझल्ट रिझल्ट ओरिएंटेड काम करायचे हे बघून मला खूप अभिमान वाटला आणि मला खूप आवडले त्यासाठी मी anyway, डिसाइड केलं की मी माझ्या अमेरिकेला जॉब सोडी आणि ते बाप्पांना जॉईन केलं आपल्या समाजातली पिढी आणि सोशल क्लासची लोकं लोक त्यांना मेन मध्ये आणणारी आणण्यासाठी माझ्या एज्युकेशन नॉलेजचा वापर करेल माझे आजोबा मान्य राजा रामजी माझे मामा प्रदीप सावीजी आणि माझे वडील आणि जे पण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला खूप शिकायला भेटेल अशी माझी आशा अग्रिसेनेच्या ब्रोथसाठी मी सर्वप्रथम हजेर असतो मला बस प्रेम आणि आशीर्वाद तुम्ही माझ्यावर धन्यवाद